अजून वेळ लागतंय पाणी यायला. तर आता आलेलं सध्याचं पाणी तुम्ही बघा मी किती आले. तर हो का बघा, ओढ्याला पाणी एवढं आलेलं आहे आणि कंप्लीट 1.5 तास पाऊस पडलेला आहे. अजून पाणी यायचं राहिले मित्रांनो. अजून वावरामधलं पाणी निघा लागले बाहेर. तर नदी चांगली भरून जाईल मित्रांनो. हो का बघा, आता सध्या पाणी एवढं वाहा लागले. तरी वड्याला कसलंही पाणी नव्हतं, समजा चकपा काटून गेलो होतं. आता चालू झाले पाणी मित्रांनो. हो का बघा, एवढी नदी भरून चालायला लागली. तर मित्रांनो, ह्या वड्याला पाणी जास्त येत नाही, पण ह्या वर येणार मित्रांनो. का असं वरती आपण जायचा एक रस्ता आहे, त्या रस्त्याच्या कडेला इथपर्यंत येते पाणी आलं तर. आणि आज जास्तच पाणी येणार. आता सध्या जस्ट आले पाणी मित्रांनो, तर अजून बराच वेळ लागेल पाणी यायला. तर तुम्हाला दाखवतो पुलापाशी किती वाहा लागले. तर एवढं वाहा लागले आता सध्या. अजून पाणी वाढायचं आहे मित्रांनो, येणार आहे पाणी, अजून भरपूर पाणी येणार आहे. 1.5 तास कंप्लीट पाऊस पडला आहे. तर बघा तेव्हा तिकडून इथे ओढा आणि खाली जात आहे ही. ह्या नदीवर मित्रांनो एक 150-200 एकरचं तळ आहे मित्रांनो, गावासाठी पाणी पुरवठ्याचं तळ आहे. आणि ह्याच नदीच्या पाण्यावरच तळं भरतं मित्रांनो. तर सध्या तळ्यामध्ये 10% सध्या पाणी नाही अजून. आणि पहिले एक बार ह्याच्यापेक्षा जरा थोडं कमी आलं होतं आणि परत आता ही दुसरी बारी आहे मित्रांनो, नाहीतर ह्याच्या आधी पाणी नव्हतं. आणि ही 2 बाऱ्या झालं मित्रांनो पाणी यायचं. तर ही नदी काटोकाट जर गेली का मित्रांनो, एकच रात्रीत ओव्हरफुल होते तळं. तर मित्रांनो, सोयाबीन प्लॉट कसा दिसायला लागला बघा आपल्या इकडला, एकदम बेस्ट प्लॉट आहे. आणि ह्या प्लॉटमधून सध्या पाणी निघाले मित्रांनो. तर पूर्ण शेवऱ्या सुबळ असलं काही बी झाडं झुडपं उगवली ती, कारण वड्याला पाणी नसल्यामुळं 2 वर्ष कसलंही वड्याला पाणी नव्हतं.
तर बघा इथं बघा वडा पुलापाशी किती वाहा लागले. अजून भरपूर पाणी आलेलं नाही, संपूर्ण पाणी यायला टाइम लागेल अजून. तर एवढी वाहा लागली नदी. तर तुम्हाला पुलाच्या वरती जाऊन दाखवतो मित्रांनो किती पाणी वाहा लागले. तर बघा मित्रांनो किती पाणी वाहा लागले. आता सध्याचं पाणी आहे बाई मित्रांनो. तर ह्या साईडला कातड्या बसलेल्या आहेत त्या, जी झाडं झुडपं तोडून टाकलेली असते ते येऊन अडकून बसलेले आहे ते पहिल्या पाण्यात, आणि दुसरं पाणी आलेलं आहे. तरी अजून भरपूर पाणी आलेलं नाही, अजून एक अर्धा तास तास लागेल मित्रांनो, कारण संपूर्ण वावरामधले पाणी गोळा होऊन वड्याला यायसाठी एक तास लागेल. एक तासानंतर पाऊस म्हणजे पाणी भरपूर गोळा होऊन येणार आहे. तर ह्या साईडचं बघा, तर या साईडला असं चालले.
तर तेव्हा ते पलीकडल्या साईडला जुनं पाणी पहिलं आणि हे नवीन अलीकडलं पाणी यायला लागलेलं आत्ताचं. तर मित्रांनो, आता घराकडे निघायचं टायमिंग झालेला आहे. तुम्हाला पाणी दाखवण्यासाठी आपण थांबलेलो. बघा काही. तर मित्रांनो, आज उद्याच्याला अजून भेटू. आता सध्या अजून पावसाचं वातावरण आहे मित्रांनो, पाठीमागं बघा का. आणि अजून रात्रीच्याला जर जास्त कमी पडलं तर जास्त पाणी येणार आहे. तर थांबतो मित्रांनो इथंच, परत भेटू अजून.